बातमी यानंतरची संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये जनआक्रोश मूक मोर्चा करण्यात आला. संतोष देशमुख सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आला. आयुक्तालयावरती हा जनआक्रोश मोर्चा धडकला. दोन्ही कुटुंबांनी पुनर्वसन करण्याची मागणी केलेली आहे. देशमुख
संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. हा मोर्चा जो आहे तब्बल 5 किलोमीटर काढण्यात आला होता. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकातून या मोर्चाला जी आहे ती सुरुवात झाली होती. त्यानंतर विभागीय कार्यालयापर्यंत या मोर्चाची सांगता झाली आणि या सांगताच्या वेळी इम्तियाज जिल्ह्यास्थ विरोधी पक्षनेते मनोज जरांगे पाटील यांची देखील उपस्थिती होती. त्याचबरोबर देशमुख कुटुंब आणि सूर्यवंशी कुटुंबाने देखील यावेळी हजेरी लावली आणि त्यानंतर आता सरकारवरती पुन्हा एकदा आता ताशेरे वडल्याचे पाहायला मिळाले आहे. देशमुख कुटुंबाने देखील आपल्या कुटुंबाला न्याय मिळत नसल्याची भूमिका मांडली आहे, तर देश म्हणले आहे आणि त्याचबरोबर जर पाहिलं गेलं तर सूर्यवंशी कुटुंबाने देखील तीच भूमिका मांडल्याची आपल्याला पाहायला मिळाली. त्यामुळे आता या मोर्चामध्ये पोलिसांकडून देखील तगडा बंदोबस्त ठेवण्यात आल्याचं पाहायला मिळाले होते. कॅमेरा पर्सन संदीप शर्मासह विजय चिडे, छत्रपती संभाजीनगर.